नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. मंगेश पाडगावकरांची गीते. माझ्या पिढीला मंगेश पाडगावकरांच्या गीतांनी नुसतीच भुरळ घातली नाही तर जीवनाचा आस्वाद घेण्याची एक दृष्टी दिली. त्यांच्या या कवितांनी दिलेला संदेश पहा. माझे जीवन गाणे, माझे जीवन गाणे, व्यथा असो आनंद असू दे, प्रकाश किंवा तिमिर असू दे, वाट दिसो अथवा न दिसू दे, गात पुढे मज जाणे. या ओठांनी चुंबून घेईन हजार दाही माती, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी. इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. कधी कधी ते जीवन जगण्याची स्पष्ट दिशा दाखवतात. झाड फुलांनी आले बहरून, तू न पाहिले डोळे उघडून, वर्षकाळी पाऊस धारा, तुला न दिसला त्यात इशारा. काय तुला उपयोग आंधळ्या दीप असून उशाशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. वाटेवरी खुणेच्या शोधू नको फुले ती, ना ठेविते फुलांची माती इथे निशाणी. सौदा इथे सुखाचा पटवून चोख घ्यावा, व्यवहार सांगती हा ही माणसे शहाणी. कळणार हाय नाही दुनिया तुला मलाही, मी पापण्यात माझ्याही झाकली विराणी. त्या दूरच्या दिव्यांना सांगू नको कहाणी. मनातला आनंद कसा व्यक्त करावा हे या शब्दात पहा. अर्थ नवा गीतास मिळाला, छंद नवा अन ताल निराळा. त्या दिवशी का प्रथमच माझे सूर सांग अवघडले, शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले. क्षणभर मिटले डोळे सुख न मला साहे, विरघळून चंद्र आज रक्तातून वाहे. आज फुले प्राणातून केशरी दिवा, रोजचाच चंद्र आज भासतो नवा. पानोपानी शुभशकुनाच्या कोमल झाल्या रेषा, अशा प्रीतीचा नाद अनाहत शब्दा वाचून भाषा. अंतर्यामी सूर गवसला नाही आज किनारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीम धारा. सुगंधीच हळव्या शपथा सुगंधीच श्वास, स्वप्नातच स्वप्न दिसावे तसे सर्व भासे आज.
सुखालाही भोवळ आली मधुर सुवासाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. तर वेदना कशी सहन करावी हे या शब्दात दिले आहे. निशब्द आसवांनी समजाविले मनाला, की शाप वेदनेचा प्रीतीस लाभलेला. माझ्याच मी मनाशी हे गीत गाईले, मी बोलले न काही नुसतेच पाहिले, हृदयात दाटलेले हृदयात राहिले. जन्म मृत्यूचे लंघुनी कुंपण, स्थलकालाच्या अतीत उमलून, प्रवासिनी मी चिरकालाची, अनाघ्रातही उरले, मी चंचल होऊन आले, भरतीच्या लाटांपरी उधळीत जीवन स्वैर निघाले. बंधनात जन्मतो मुक्तीचा खरेपणा, सर्व सर्व विसरू दे गुंतवू नको पुन्हा, येथे जीव जडविणे हाच होतसे गुन्हा. दुःख नको तुटताना अश्रू नको वळताना, का मिटता लोचन हे उमलशील तू उरी, शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलांपरी. काही गीतात ते बोलता बोलता जीवनातील काही सत्ये सहजपणे सांगतात. हाती धनुष्य ज्याच्या त्याला कसे कळावे, हृदयात बाण ज्याच्या त्यालाच दुःख ठावे. तिरपा कटाक्ष भोळा आम्ही इथे दिवाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. कधी बहर कधी शिशिर परंतु दोन्ही एक बहाणे, डोळ्यामधले आसू पुसती ओठावरले गाणे. त्यांनी दिलेल्या काही प्रतिमा मनाला भिडतात. तुला ते आठवेल का सारे, दवात भिजल्या जुईपरी, हे मन हळवे झाले रे. वाऱ्यात ऐकतो मी आता तुझीच गाणी, ताऱ्यात वाचतो अन या प्रीतीची कहाणी. पहिलीच भेट झाली पण ओढ ही युगांची, जादू असे घडे ही या दोन लोचनांची. मोरकेशरांचे झुलती पहाटेस दारी, झऱ्यातून दिडता दिडता वाजते सतारी. सोहळ्यात सौंदर्याच्या तुला पाहू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे. त्यांची ही ओळ माझ्या डोळ्यात पाणी आणते. हात एक तो हळूहळू थरथरला, पाठीवर मायेने फिरला. देवघरातील समईमधून अजून जळती वाती, अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती. दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, मोजावी नभाची खोली, घालावी शपथ ओली. श्वासात चांदणे भरायचे, थरारे कोवळी तार, सोसेना सुरांचा भार. ही अगदी थोडी उदाहरणे झाली. पाडगावकरांच्या गीतांचा खजिना अपार आहे. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू अन पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची असतात, कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते. आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडते. आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायला आवडते. माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे सगळे, म्हणून मला जगायला आवडते. धन्यवाद.